प्रेम आंधळ असतं असं म्हटलं जातं पण या प्रेमाने थेट कर्नाटकातील चिक्क मंगळुरु मध्ये साठ वर्षाच्या व्यक्तीचा मृतदेह अर्धवट जळालेल्या असा धक्कादायक गुन्हा उघड केला की सगळेच हदरले मृत व्यक्तीचा खून त्याच्याच पत्नीने आणि तिच्या तेहतीस वर्षाच्या प्रियकराने घडून आणला असल्याचं उघड झालंय कमलुरु जिल्ह्यातील सुब्रमण्यम वैवर्ष साठ हा टेलर काम करत असे एकतीस मे रोजी तो घरी परतलाच नाही त्याची पत्नी मीनाक्षम्मा वर्ष छप्पन्न यांनी पोलिसांकडे बेपत्ता तक्रार दाखल केली होती तिने रडत खडत माझा नवरा गायब आहे अशी नाटकी भूमिका वठवली परंतु दोन दिवसांनी रेल्वे ट्रॅकवर एक अर्धा जळालेला पाय सापडला आणि पोलिसांनी तपासाची कडी उचलली मृतदेहाचे तुकडे परिसरात आढळले सीसीटीव्हीतून पोलिसांना समजलं की सुब्रमण्यम हा प्रदीप नावाच्या तरुणासह दिसून आला होता तपासात उघडकीस आलं की, की मीनाक्षम्मा आणि प्रदीप यांचे गेल्या चार वर्षापासून प्रेम संबंध होते प्रदीपचे वय केवळ तेहतीस वर्ष पती हा त्यांच्या प्रेमात अडथळा ठरत असल्याने दोघांनी मिळून त्याचा काटा काढायचा कट रचला एकतीस मे रोजी प्रदीप आणि त्याचे दोन साथीदार सिद्धेश आणि विश्वास यांनी सुब्रमण्यमला दारू प्यायला बोलावलं निर्जन भागात नेऊन दारूच्या नशेत त्याचा गळा दाबून खून केला त्यानंतर मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला पण पूर्ण यश न आल्यानं मृतदेह रेल्वे जवळ टाकला त्यानंतर एका भटक्या कुत्र्याने त्याचा पाय ओढत नेला आणि रेल्वे ट्रॅकवर टाकला सुरुवातीला पत्नीवर पोलिसांचा संशय नव्हता पण प्रदीपच्या मोबाईल तपासा धागे दोरे मिळाले कॉल डिटेल्स मध्ये प्रियकराशी थेट संपर्क नसला तरी पण त्याच्या आईच्या नावावर असलेल्या सिम वरून पत्नी सतत कॉल करत असल्याचं डळलं त्यातूनच पत्नीचाही सहभाग असल्याचं स्पष्ट झालं सध्या मीनाक्षमा तिचा प्रियकर प्रदीप आणि दोन्ही साथीदारांना पोलिसांनी अटक केली असून चौकशी सुरू आहे न्यायालयाने चौघांनाही कोठडी सुनावली आहे आजि वयाच्या वयात आजीने प्रियकरासाठी पतीचा जीव घेतला ही घटना कर्नाटकभर खळबळ उडवणारी ठरली आहे प्रेमाच्या आंधळ्या पलीकडे जाऊन गुन्ह्याच्या अंधारात डोकावणारी ही कहाणी समाजाला हादरवून सोडतेय खरणीय मुळव्यात पित्ताचे विकार पित्त्याशयाचे खडे हयाट सरणीय या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्मिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा